प्रभाग क्रमांक 24 ब अनुसूचित जमाती महिला या महिला प्रवर्गासाठी मी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मागितली होती, पण माझी उमेदवारी श्री सुभाष देशमुख यांनी वैयक्तिक खुनशेद्वारे त्यांनी माझी ती उमेदवारी कट केली आणि त्या ठिकाणी उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष श्री संतोष पाटील, ज्यांच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र नाही, त्या अशा व्यक्तीला तिथं पक्षात प्रवेश घेऊन तिथं त्यांच्या घरच्यांना उमेदवारी त्यांनी दिली. या विरोधात मी आमच्या घरच्यांना सौ उषा राजेश काळे यांना या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी 24 ब मधून धनुष्यबाण शिंदे सेना गटाकडून उमेदवारी दाखल केलेली आहे. मला त्याचा EB form मिळालेला आहे आणि तो व्हॅलिड आलेला आहे. आणि जिथं माझी दावेदारी असताना सुद्धा माझी उमेदवारी कापली, जिथं 26 ब सर्वसाधारण आदिवासी समाजासाठी असणारी जागा जी आहे, सुभाष देशमुखांनी ती जागा त्यांच्या विरोधामध्ये आम्ही फक्त तिकिटाची मागणी केली होती आणि त्यांनी वारंवार मला रिक्वेस्ट केल्यानंतर पाया पडल्यानंतर मी माघार घेतली होती.
कोणी कापले?
तर ती गोष्ट त्यांनी पाया पडल्यामुळं त्यांना बिचाऱ्यांना राग आला आणि त्यांनी माझी उमेदवारी कापली. दुर्दैव आहे, पण मी तिथं बॅट चिन्ह घेऊन लढतोय आणि मला असं वाटतं जर त्यांना जर एवढं जर असेल मनावर घ्यायचं तर त्यांनी त्यांच्या चिरंजीवाला ओपनमधून पक्ष न घेता भारतीय जनता पार्टी सोडून आमच्या दोघांमध्ये सर्वसाधारण गटात लढत लावायला हवी होती. पण तसं न करता 24मध्ये त्यांनी आमच्या उमेदवाराला ज्याला AB form मिळाला अश्विनी चव्हाणला OBCमधून, त्याला पुन्हा एकदा तिकीट कट केलं म्हणले. आणि जेव्हा मी सोशल मीडियावर टाकलं की आमच्याकडून त्या उभ्या राहतात, आमचा पॅनल झाला आहे, तर त्यांना AB form कमळाचा दिला 3:30 वाजता. खरं तर तो अवैध होता आणि त्यांनी तो आता कमळ चिन्हावर त्या लढतायत. आणि दुसरे आमच्या प्रभागाचे नेते जे आहेत, सिद्धू अण्णा पाटील आणि शिवशरण अण्णा पाटील, शिवशरण अण्णा पाटलाच्या मुलाला कमळाचं चिन्ह देतो म्हणले, 2:45 वाजेपर्यंत 3 वाजेपर्यंत तो मुलगा येतो, त्याला AB form दिला नाही आणि त्याचा फॉर्म अपक्ष राहिला. ह्या अशा खेळा ज्या आहेत याचा निषेध करतो मी. लढायचं तर सामने सामने लढायला आम्ही सगळेजणच तयार होतो, पण दुर्दैव आहे की असं नेतृत्व काय फायद्याचं नाही.
पॅनलमध्ये कोण कोण आहे आपल्या आता सध्या?
पॅनलमध्ये विकास कदम म्हणून सर्वसाधारण गटातून आम्ही मराठा समाजातून उमेदवारी दिली. दुसरी जी बौद्ध समाजामधून आमच्याकडं सतीश मस्के चांगले तरुण, त्यांना उमेदवारी दिली. OBCला आम्ही एक महिला पुरस्कृत करत आहोत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.